Rahuri शहरातील स्टेट बँकेच्या कार्यालयामध्ये एका ग्राहकाने कर्मचाऱ्यांच्या उडवाउडवीच्या उत्तराला वैतागून अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. सदर घटनेने बँकेतील अधिकारी कर्मचारी यांच्यात एकच पळापळ झाली. अधिक समजलेली माहिती अशी आहे की पिंपरी अवघड येथील एका ग्राहकाने काही दिवसापूर्वी फायनान्स कंपनीकडून 50,000 रुपयांचा मोबाईल लोनवरून घेतला होता. 4 महिन्यापूर्वी सदर लोनचा संपूर्ण हप्ते भरून कर्ज प्रकरण मिटवलं होतं. तरी देखील 3 महिन्यांपासून सदर तरुणाच्या राहुरी शाखेतील खात्यावरून 3 वेळेस 15,000 रुपये रक्कम कपात करण्यात आली. ही रक्कम त्यांच्या पॉलिसीची असल्याचं समजतं. सदर रक्कम कोणत्या कारणाने कपात झाली यासाठी सदर तरुणाने बँकेत अर्ज करून वेळोवेळी चौकशी केली, मात्र तरी देखील बँक कर्मचाऱ्यांनी माहिती न देता उडवाउडवीची उत्तर दिली. वैतागलेल्या तरुणाने आज दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान बँकेतील शाखा अधिकारी यांच्या दालनात जाऊन स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकाने तातडीने धाव घेत तरुणाला ताब्यात घेत पोलिसांच्या स्वाधीन केलं व पुढील अनर्थ टळला. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.